सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील बंधाऱ्यांची सफाई करून जास्त पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडणं आवश्यक असतानाही पाटबंधारे अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून मागणी होऊनही त्याची दखल न घेतल्यानंच मिरज तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान माने यांनी आज केलाय. त्यांनी नुकतीच ढवळी या गावास भेट दिली, त्यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पाहूया.
आपण बघितलं की निसर्गानेच अलमट्टी कर्नाटकची जे प्रशासन होतं, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी, परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका दिलाय. अलमट्टी धरण असेल, हिप्परगी धरण असेल, यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणी साठा जो आहे सोडावा लागला. त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा शंभर टक्के आज टळलेला आहे. आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्ग सुद्धा थांबलेला आहे. त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसंच जे आता जे पाणी जे साठा फुगवटा आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो, आता ढवळी या गावात आहे, दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते. जर अलमट्टीचा इथं इफेक्ट नसेल तर आज चाळीस फुटाची जी पातळी गेली ही कशामुळं, हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात मी पाटबंधाऱ्याच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी विचारलं टोटल सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस केटीवर बंधारे आहेत, त्याची ना सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार कुठंतरी जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडावायचं असता हा टेंडर असतो प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा दहा लाख पंधरा लाखचा असतो, परंतु आजूबाजूच्या सरपंचाच्या गावांनी डिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते, परंतु पाटबंधारा अधिकारी अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो फुगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा, निजी बामणी म्हणा, परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा, आपलं हे हरिपूर म्हणा, अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली. हे फक्त आणि फक्त कोणामुळं तर त्या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे अधिक वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी बावीस केटीवर बंधाऱ्याचे जर नाला म्हणजे उघडझाक झाली असती तर आपल्याला कुठंतरी दहा ते पंधरा फुटाची जी आज चाळीस फूट आहे ते पंधरा फुटानं घसरली असती आणि अडीच कोटीची बिलं आहेत, अडीच कोटीची बिलं, तीन कोटीपर्यंतची जी याची टेंडरची बिलं आहेत ती बिलं निघतात, परंतु तिथं गाळे जे आहेत हे उघडले जात नाहीत. ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय मोठी असू शकते. परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल, सर्व इथं ढवळीकर आहेत, की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं? आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाही आहे, कारण अधिकाऱ्यांच्या ढसाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल, सर्व ढवळीकरांनी सांगितलेलं आहे कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कारण की पुढच्या वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला. आणि करोडो रुपये जे वाया गेले आज सांगलीकर मिरजकर जनतेचे, त्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाही आहे. तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी एक टक्का न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेकडून जनतेसाठी आहे. हे मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.